सध्या विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि ठिकठिकाणी जर पाहिलं तर उमेदवारसुद्धा अर्ज भरत आहे आणि आपले नामांकन सादर करत आहे. वैजापूर विधानसभामध्ये जे आहे ते एकनाथरावजी जाधव यांनी अपक्ष म्हणून अर्ज सादर केलेला आहे आणि विशेष म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून जे आहे ते भाजपशी एकनिष्ठ होते आणि त्यांनी आता जर पाहिलं तर घोषणा केलेली आहे की मी भाजपसोबत बंडखोरी केलेली आहे आणि अपक्ष म्हणून उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि निश्चितच जनता जनार्दन माझ्या पाठीशी आहे, जनता हाच माझा आशीर्वाद आहे आणि जनतेच्या पाठिंब्यामुळं मी निश्चितच भरघोस मताने निवडून येईल अशी सुद्धा त्यांनी या ठिकाणाहून घोषणा केलेली आहे. सध्या आपल्यासोबत एकनाथरावजी जाधव आहेत. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून जे आहे ते आपण एकनिष्ठ होता.
बरोबर.
निश्चितच शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात जे आहे ते आपला आमूलाग्र ठसा आहे. आपण अचानक बंडखोरी करण्याचं कारण काय?
अचानक असं नाही, जवळपास मी आपल्याला आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे चौऱ्याण्णवपासून म्हणजे मी एकतीस वर्षापासून सातत्याने समाजसेवा, त्या माध्यमातून राजकीय थोडाफार भाग काम करत आलेलो आहे. त्यामुळे सामाजिक का लोकांची एक भावना झाली, कार्यकर्त्यांची एक भावना आहे की बा तुम्ही यावेळेस निवडणूक लढली पाहिजे. आपण युतीला नेहमी साथ दिलेली आहे, पण वरती सर्वपक्षीय सरकार असेल मग आपण सर्वपक्षीय उमेदवार का नाही होऊ शकत, अशी कार्यकर्त्याची भावना असल्यामुळे आणि जनरेटा असल्यामुळे मी या यावेळेस अपक्ष उमेदवारी म्हणून फॉर्म भरलेला आहे.
निश्चितच अनेक ठिकाणी आपले दौरे झाले, जनतेचा जो आहे तो स जो सपोर्टिंग आहे तो सुद्धा मिळतोय, याकडे कसे पाहता?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. मी शाश्वत विकासावरच त्या ठिकाणी लोकांशी चर्चा करतो. म्हणजे उगाच थातूरमातूर काहीतरी लोकांना बोलायचं आणि त्यातून मतं मिळायची हे माझं धोरण नाही आहे. म्हणजे शेतीला पाणी हाताला काम हे आमचं पहिलं धोरण आहे. त्यासाठी जे जे करावं लागेल ते लोकांनी बघितलेलं आहे. कारण मी पाणी पाणीच्या माध्यमातून पाणी फाउंडेशन असेल, जलयुक्त शिवारची योजना असेल, म्हणजे अनेक गावं जवळजवळ पंचवीस तीस गावं मी टँकरमुक्त केले आहे. जिथं पन्नास पन्नास वर्षापासून टँकर चालू होत्या अशा गावामध्ये ते काम केलं आहे. टँकरमुक्त गाव झालंच, परंतु आजूबाजूच्या जवळपास दोन हजार एकर शेतीला देखील त्याचा उपयोग झाला. खूप ठिकाणी असे मी विधानसभा क्षेत्रामध्ये काम केले. सामाजिक क्षेत्रामध्ये बहुतेक खूप ठिकाणी म्हणजे आपले वृद्ध मंडळी असते त्यांच्यासाठी अनेक कॅम्प त्या ठिकाणी लावले, त्या माध्यमातून लोकांची सेवा केली. यामुळे सगळ्यांचा जनाचा रेटा आहे की यावेळेस मी निवडणूक लढलं पाहिजे.
सर, महाविकास आघाडी महायुती आहे, परत जरांगे फॅक्टरसुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असं चित्र दिसते.
निश्चित
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपली काय भूमिका राहणार आहे?
निश्चितपणे हा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. खरं तर गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु दुसऱ्याचं आरक्षण कमी करून आपल्याला मिळालं पाहिजे असं आम्ही मानतलंच नाही. गरीब मराठ्यांना गरज आहे, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. हे सरकारने ठरवावं की हा प्लॅन कसा करायचा.
म्हणजे दुसऱ्याचं आरक्षण कमी करून द्या, यांना द्या अशी माझी मागणी नाही आहे. तर यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हा त्यांचा हक्क आहे. गरीब गरिबाचा हक्क हिरावला जातो आहे असं माझं मत आहे. त्यामुळे शासनाने योग्य मार्ग काढून कोणालाही त्रास न होता गरीब मराठ्यासाठी निश्चितपणे आरक्षण दिलं पाहिजे.
मतदार राजांना काय आव्हान करावं सर शेवटचं?
मी सगळ्यांना हीच विनंती करतो की मी विकास काम करणारा माणूस आहे. भ्रष्टाचाराला मूठ मा मूतमाटी मी देतो. कधीही भ्रष्टाचाराचा लवलेश मी आतापर्यंत केला नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्यावर एकही शिंतोडा आतापर्यंत उडालेला नाही, उडून पण घेणार नाही. त्यामुळे लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून विकासाच्या कामाला, विकासासाठी मला मतदान करावं एवढी मी सगळ्यांना विनंती करतो.
निश्चितच हे होते एकनाथरावजी जाधव. निश्चितच विधानसभा जे आहे ते वैजापूर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि निश्चितच येत्या काळामध्ये जे आहे ते आपण भरघोस मताने जनतेच्या आशीर्वादाने निवडून येऊ असा आशावाद सुद्धा जे आहे ते त्यांनी व्यक्त केलेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.
आहे ना.